तिकडं ते सांडण त्याला धर इथं. हे काय धरलंय बघा, ते आमच्या पोरीला सुद्धा ऐका ना. तिकडं धर, ते बाटली सांडण थोडं पलीकडे नाही. दुसरा आतमध्ये आहे. त्याला आपण आत घेऊ आता बाहेर. हे बघा, दुसरा आहे. तर लांबून दाखवतो तुम्हाला दिसत. चल चल इकडे. नाही का? हे दोन्ही असे मलून नाही, टवटवीत आहेत एकदम. निर्भर कॅमेरा असा हे मोबाईल धर. त्याला धर ना हो एका हाताने.
त्याला सोडू का?
हा इकडं आण आतमध्ये यायच्या ना आता. हो का, मला इथं आले की मला सोडितच नाही अजिबात आहे का. त्यांनी ते माणसाचा वास बीस ध्यानात धरला असेल. आणि इकडे ते हे पातेलं चाटते. चल.
ही जरा ठोकळ आहे आणि ही बारकं. आता ह्याचं नाव बी ठेवलं आम्ही. ही मोठं, ह्याचं नाव ठेवलं शिव आणि ह्याचं नाव ठेवलं शंभू. असा विषय आहे. पण त्यांची जे कमेंट येत होत्या की बाबा बाटलीन दूध पाज आहे, ते त्यांनी बाटलीत फोडून टाकली. त्यामुळे ही आपली पातेल्याने पाजतो, चरा चरा पेत्या, तसं काय अडचण नाही, हे का. आणि एक एक लिटर म्हणजे त्यांच्या दृष्टीने 9 दिवसाचं वय आहे, योग्य आहे एकदम, काय अडचण नाही. सर शंभो. म्हणजे कुत्र्याची एक आमच्या हिस्ट्री वेगळीच आहे. आम्ही मोटरसायकलवर बाळूमामाला गेलतो. ते हे कर, आत आत टाकलं त्याला. राहू दे, राहू दे, ये बाहेर पटकून बाहेर यायचं म्हणजे काय. हां गेलो. बाळूमामाला गेलतो आम्ही गाडीवर, तेव्हा आम्हाला कुत्रा सापडलाय. त्याला थोडं आशा लागते मग. काय दिदे आण ती पात्र कुठे, त्या पात्र दूध आणायला. हा एक बाटली आहे ना त्याच्यात, त्याच्यात एक गल्ला सांग तिथं न ते तिकडं वळत ठेव. गप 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 गप. हाय. सर हे थोडा विचित्र कार्यक्रम आहे याचा. ह्याला नाईलाजाने अजिबात सोडू शकत नाही, सोडायला पाहिजे तसं, त्याला स्वातंत्र्य पाहिजे. हे 3 जणाला चावले आतापर्यंत, त्याच्यामुळे याला सोडितच नाही. ठेव जरा त्याला तेवढं दूध दिलं ना की ती खुश, असा कार्यक्रम आहे. बऱ्याच जण म्हणत होते व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका, वासरं कशी काय, त्यामुळे तुम्हाला दाखवलं. रामकृष्ण हरी.